चला सोडणारा पंच विष्णू भगत सरदार कामरे आपल्याला लवकर गाड्या सोडा, जरा जल्दी करा.
बघा तिकडं बिंजोरची महत्वपूर्ण गाडी पायथ्यावर चालले. दक्ष गोपीनाथ तुंगे टेंबरेकरांचा सुंदर निघाला. सुंदर गाडी चालले पायथ्या. बघा बिंजोरची गाडी पायथ्यावर चालले. गाडी आले बघा पायथ्या बिंजोरची कृपया सुंदर गाडी पळते इकडे प्रधान पळतोय, प्रधान सोबत लक्ष्या पळतोय, तिकडे वजीर आहे लढत.
लक्ष द्या समोरचे प्रेक्षक, सावचित नामा. सुंदर आहे लढत.
अरे अतिशय सुंदर बघा
आता आलेला शर्यतीमध्ये डावी साईड. धन्यवाद. सुंदर लढत झाली.
सुंदर गाडी पाहिली बघा. स्वर्गीय करण विजय शेठ कोरडे डोणे वांगणीकरांचा प्रधान पाहिला, प्रधान सोबत पाहिला अक्का संभाजी खरे उकरुल ग्रीष्मा मंदार आगावणे कर्जतकरांचा लक्ष्या. बिंजोरचे गुलालचा मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन.
गाडी आली पाहिजे परत.